आहे आणि बेलापूर आहे. तर बेलापूर विधानसभा क्षेत्र जेथे आपल्या पक्षाने निवडणूक लढवली होती, परंतु मी जिल्हाध्यक्षपदाची सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर मी ज्या विविध तालुक्यांचा आढावा घेतला, रिव्ह्यू घेतला, विविध अध्यक्षपद ज्यांना दिली होती वेगवेगळ्या विभागासाठी, विधानसभेसाठी, त्याचा आढावा घेतला, तर मला असं जाणवलं की बेलापूर विधानसभा आणि या विधानसभेचे जे अध्यक्ष होते तत्कालीन, त्यांनी कोणत्याही प्रकारची संघटन बांधणी केलेली नव्हती. म्हणजे मी ज्यावेळेस त्यांना विचारलं की तुमचा उपाध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, कारण मला शिंदे साहेबांनी आदेश दिले होते, निर्देश दिले होते की तुम्ही मला हा सगळा रिव्ह्यू त्वरित द्यावा. अगदी माझ्या भगिनी बर्गेताईंनी देखील स्वतःची कमिटी बांधली आणि त्यांनी तो आढावा मला दिला. तर मग साहेबांनी काय आदेश दिले होते मला की अशा काही पदांमध्ये तुम्हाला बदल करावे लागतील, त्यात बेलापूर विधानसभा अध्यक्षपद बदलावं असे साहेबांचे निर्देश मला प्राप्त झाले होते. त्याचबरोबर ज्या तालुक्यांमध्ये अध्यक्षांचं कोणत्याही स्वरूपाचं काम नाही आहे ते अध्यक्ष देखील त्वरित बदलावेत असे देखील आदेश प्राप्त झाले होते. त्याच्यामध्ये मग काही आपण बदल घडवत चाललो आहे, ते तुमच्या सगळ्यांच्या सूचनेने किंवा तुमच्या सगळ्यांच्या सल्ला मसलत करून करतोय. परंतु बेलापूर विधानसभा अध्यक्षपद आपण एखाद्या अशा व्यक्तीकडे सोपवावं जो ती पदाची जबाबदारी घेऊ शकेल, त्या पदाला न्याय देऊ शकेल, कारण ते विधानसभेचं अध्यक्षपद आहे. तर या कामी मी काही चर्चा केली सहकाऱ्यांशी, सल्लामसलत केली आणि विकास बिराजदार यांचं नाव त्यातून पुढे आलेलं आहे. तर विकास बिराजदार इथे आलेले आहेत, त्यांना आज आपण बेलापूर विधानसभा क्षेत्राचं अध्यक्षपद पुढे या, या. अभिनंदन. अतिशय तरुण तडफदार करतो.